तर नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, सगळ्यांच्याच घरामध्ये काही ना काहीतरी झुरळांचा प्रॉब्लेम असतोच आणि त्याच्यामुळे बघा जेवण करताना किंवा स्वयंपाक करताना आपलं लक्ष लागत नाही किंवा आपल्याला प्रसन्न वाटत नाही. त्यावेळेस ती झुरळ आपल्या घरातली कशी कमी करायची यासाठी मी आज तुम्हाला घरगुती सोपा आणि खूप छान असा उपाय सांगणार आहे. हा जर तुम्ही उपाय करून बघितला तर तुमच्या घरामध्ये एक सुद्धा झुरळ राहणार नाही. तर चला करूया सुरुवात. तर बघा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये कांदे तर असतात, त्यामध्ये एक कांदा आपण घ्यायचा आहे आणि छोट्या किसणीने तो पूर्णपणे कांदा किसून घ्यायचा आहे. पूर्णपणे <clears throat> एक कांदा पूर्णपणे बारीक असा किसून घ्यायचा आणि किसून झाल्यानंतर मात्र आपल्याला त्या किसलेल्या कांद्यामध्ये <clears throat> जे काही कांद्याचं पाणीही भरपूर पडलेलं असतं, त्यामुळे वरून पाणी घालायची काहीही गरज नाही. त्या खिसलेल्या कांद्यामध्ये आणि त्याच्या पाण्यामध्येच आपल्याला आता एक <clears throat> वस्तू घालायची आहे. तर बघा, आता येथे मी बोरिक पावडर घेतलेली आहे. ही मेडिकलमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल आणि याच पावडरमध्ये मी बारीक एक 3 चमचे साखर घातलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घातलेली आहे, कारण आपल्याला आता ते पीठ बनवायचं आहे, त्यामुळे ती साखर लवकर विरघळत नाही, म्हणून मिक्सरमध्ये बारीक करून साखर त्या बोरिक पावडरमध्ये घातलेली आहे. आता ती पावडर आपल्याला त्या खिसलेल्या कांद्यामध्ये घालायची आहे आणि नंतर मी आता येथे 2 चमचे आपला जो खाईचा सोडा असतो ना, तोही मी एका <clears throat> टोपणमध्ये घेतलेला आहे. तो खाईचा सोडाही आपल्याला त्या पिठामध्ये घालायचा आहे. बघा काय काय घातलं, खिसलेला कांदा, बोरिक पावडर आणि 3 चमचे <clears throat> बारीक साखर घातलेली आहे. आता हे सगळं काही मिश्रण आपल्याला तिंबून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. वरून पाणी थोडंही घालू नका. ज्या कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या कांद्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बारीक असं एक सारखं करून घ्यायचं आहे आणि करून घेतल्यानंतर पूर्णपणे ते बारीक असं पीठ तिंबून घ्यायचं आहे, एक सारखं करायचं आहे की जेणेकरून बोरिक पावडर, सोडा आणि कांदा हे सर्व काही एकजीव होऊन एकजीव झालं पाहिजे. आणि नंतर त्याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे बनवायचे आहेत. नंतर सुंदर असे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला नंतर तुमच्या घरात थोडे कॉक्रोच असतील, झुरळ असतील तर थोडंच तुम्ही मिश्रण तयार करा. जर जास्त असतील तर जास्त करा. आमच्या घरात थोडेच आहेत, त्यामुळे मी आता सध्या थोडंच मिश्रण केलेलं आहे. तुमच्या घरात जर जास्त असतील तर तुम्ही जास्त मिश्रणही करू शकता. तर बघा, आता इथे मी मिश्रण तयार करून घेतलेलं आहे.
आता मी छोटे छोटे इथे गोळेही बनवत आहे. आता हे गोळे आपल्याला आपल्या किचनमध्ये टाकायचे आहेत. आपला जो म्हणजे आपलं जे गॅस आहे त्या गॅसच्या खालच्या साईडला किंवा जेथे जेथे काही म्हणजे रिकामी जागा आहे ते आपल्याला हे रात्री टाकून ठेवायचे आहेत. आपण ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे करतो आणि ज्यावेळेस आपण झोपायला जातो त्याच्या अगोदर हे आपल्याला टाकून ठेवायचे आहेत. रात्री टाकल्यानंतर बघा, तुम्ही सकाळी उठून बघितल्यानंतर तुमच्या घरामध्ये एकही झुरळ दिसणार नाही. पूर्णपणे झुरळ मरून गेलेले असणार आहेत, कारण या बोरिक पावडरमुळे आणि आपण साखर घातलेले आहे त्यामुळे हे झुरळांना वाटतं की हे खाद्यपदार्थ आहे, गोड लागतं आणि त्यामुळे ते चवीने हे ग्रहण करतात आणि हे ग्रहण केल्यानंतर मग ते लगेचच थोड्या वेळाने मरून जातात. आणि अशा पद्धतीने आपल्या घरातले, आपल्या किचनमधली सर्व काही झुरळं कमी होऊन जातात आणि मग आपल्याला स्वयंपाक करायला प्रसन्न वाटतं. तर बघा, हा मैत्रिणींनो उपाय खूप सोपा आणि साधा आहे. ही बोरिक पावडर तुम्हाला कुठल्याही मेडिकलच्या दुकानात किंवा किराणा दुकानात मिळून जाऊ शकते. आता आणि तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तर तुमच्याही घरातली सर्व काही झुरळं किंवा जे काही कॉक्रोच असतील ते सर्व काही कमी होतील आणि तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट बघायला मिळेल. आता हे <clears throat> मी हे संध्याकाळी टाकून ठेवलेले आहे. आता सकाळी झाल्यानंतर पूर्णपणे झुरळं इथले कमी होतील, कारण सकाळी येथे खूप कालवा असतो त्याच्यामुळे झुरळ येत नाहीत. पण रात्री ज्यावेळेस आपण निवांत झोपी जातो त्यावेळेस मात्र झुरळं हे ते नक्की येतात अन्नाच्या शोधामध्ये. आणि ज्यावेळेस आपण हे गोळे की गॅसच्या खाली वगैरे टाकतो त्यावेळेस ते नक्की गोड असल्यामुळे खातात आणि मग मात्र त्यांचा थोड्या वेळाने <clears throat> ते मरून जातात आणि अशा पद्धतीने आपल्या किचनमधली सर्व झुरळं कमी होतील. बाय.